माऊली नमस्कार. आजचा आपला जो विषय आहे ते जे आपले हाॅटेल आहेत ते बंद पडायचे कारण काय. मला मी जेव्हापासून ते व्हिडिओ चालू केले की हाॅटेल व्यवसाय ज्यांना करायचा आहे त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, ज्यांना रेसिपी शिकायची आहे, नवीन हाॅटेल टाकायचे आहे त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. परंतु सगळ्यात जास्त मला जे फोन येतात की साहेब मी हाॅटेल टाकलं आहे, बंद पडलं आहे, चार महिने झाले बंद पडलं, वर्षभर चाललं बंद पडलं, असे इतके फोन येतात. मला तुम्ही आचारी पाठवा, एखादा स्टाफ पाठवा. आणि मी ज्या पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, ज्या गोष्टीतलं आपल्याला जर ज्ञानच नाही, एक तर तुम्ही त्याच्यात उडीच मारू नका पहिली गोष्ट. कारण जर आपल्याला पावायचंच माहिती नाही तर त्याच्यात तुम्ही उडी मारून काय करणार आहे. काही जर म्हणतात पाण्यात पडलं का पावता येतं, आणि नाहीच पावता आला तर तुम्हीच त्याच्यात गटकाळ्या खाणार ना. शिकलं पाहिजे, कोणत्याही गोष्टीला आपण पहिले शिकलं पाहिजे. मी वेळोवेळी जे म्हणतो ना, आपल्याला त्याच्यामधलं थोडंसं ज्ञान आलं पाहिजे. आत्ताच परवा दिवशी पुण्याचेच आहेत, चांगलं नामवंत हाॅटेल आहे, त्यांची मोठं वाढदिवसाची चांगली ऑर्डर होती, मोठी डिपॉझिट घेतलं आहे, सगळं घेतलं आहे. आता कदाचित ते माझा व्हिडिओ पाहत असतील. सगळं जिकडं तिकडं ठरलं आहे, मोठी ऑर्डर होती. रात्रीतून तो स्टॉपच गायब झाला. काय करायचं त्यांनी? हे अशा परिस्थिती निर्माण नाही व्हायला पाहिजे. आपण ज्यावेळेस हाॅटेल चालू करतो त्यावेळेस बरेच जण म्हणतात आचारीच टिकत नाही, स्टाफच टिकत नाही. त्याच्यामागचे तुम्ही कारणं तर शोधा. आणि शक्यतो आपण जे आचारी घेतो, जो स्टाफ घेतो, तो आपण आपल्या लोकल लेवलला घ्या, आपल्या जवळचा घ्या, आपल्या कॉन्टॅक्टमधला घ्या, आपल्या महाराष्ट्रातला घ्या. जसं मी माझ्या दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यांचा ॲग्रीमेंट करून घ्या. जो आपला स्टाफ असतो तो अचानक निघून जायचं कारण काय असतं? एखाद्या वेळेस एखादा कस्टमर येतो तर सगळी जबाबदारी मालकाची असते. जर आपण ग्रा ग्राहक जर व्यवस्थित बोललोच नाही तर ते पहिले विचारणार कोण आहे तुझा मालक, मालककडे येऊन तक्रार करणार, मालक त्या चार चौघामध्ये त्या वेटरला बोलणार. तर शेवटी काय होतं, एक मनात त्यांचं एक चीड निर्माण होती, आपण एवढं करतोय. काही जणाला, काही कस्टमरला ती एखादी खोड पण असते विनाकारण, की आपण जर वेटरला बोललो, वेटरला मालक बोलणार. काही काही असे फक्त तर्कवितर्क लावत असतात, याचं हाॅटेल कसं बंद पाडलं पाहिजे, यासाठी देखील काही काही कस्टमर येतात. तर यांच्यापासून देखील आपण सावध राहिलं पाहिजे. आपले आपण जे लेबर आहे, जो आचारी आहे, जो स्टाफ आहे आपला, याच्याशी आपण जसं घरी अशी वागणूक देतो आपल्या घरच्यांना, तशी त्यांना वागणूक जर दिली तर तो तुम्हाला सोडून जाईनच का?
त्याला कुठेही जाऊन त्याला कामच करायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा जर स्टाफ जर सांभाळला आणि एक तर त्यांची राहण्याची व्यवस्था काय होतं आहे, हाॅटेल मस्त तुमचं चांगलं आहे, पण कुठंतरी त्यांना छोटीशी खोली घेऊन द्यायची, त्यांची राहण्याची व्यवस्था नाही, यामुळे देखील स्टाफ निघून जातात लांब. तुम्ही जर त्यांची राहण्याची व्यवस्था केली, जेवणाची व्यवस्था केली, वेळेवर त्यांना पेमेंट दिलं, जर क त्यांच्या घरच्याला लागन त्या टायमाला त्यांना सणाला तुम्ही जर पेमेंट पाठवलं तर कोणताच असा आचारी मला नाही वाटत का तो पळून जाईल विनाकारण तरी. दुसरी गोष्ट, एक तर हाॅटेलसाठी तुम्ही जर जागा कधी जर ती चांगली जर निवडली नाही, नवीन नवीन आठ पंधरा दिवस महिनाभर हाॅटेल चालतं, त्याच्यानंतर माणूस जात नाही, त्याला कारणं असते. एक तर तुमची जागा व्यवस्थित नसते, त्याच्यामुळे मी जे म्हणतो जिथं लोकवस्ती आहे, जिथं गर्दी आहे तिथं हाॅटेल चालू करा. आणि हायवेवरती तुम्हाला सांगतो, हायवेवरती तुम्ही कोणताही व्यवसाय करा, हायवेवरती काहीच अडचण नसते, कारण की हजारो लाखो गाड्या तिथून चालतात. तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा त्याच्यावर अवलंबून आहे. धाबा जर असेल तर धाब्यावरती कोणते व्यवसाय चालतो, तिथं जेवणाचा व्यवसाय असतो, तिथं ट्रका जा थांबणार. ते जास्त करून आपलं जे सुशिक्षित फॅमिली असते ती जास्त करून ती थांबत नसते. काही ठिकाणी काय होतं, धाबा टाकतात फक्त, मग लोकांचं म्हणणं येतं का मग इथं सुशिक्षित फॅमिली काय येत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने व्यवसाय टाकता त्या पद्धतीने तुमच्याकडं ग्राहक येणार. हाॅटेल तुम्ही छोटं का असेल छोटं टाका, व्यवस्थित तुमची क्वालिटी द्या, व्यवस्थित सर्व्हिस द्या. जाताना त्यांना अवश्य विचारायचं, तुम्हाला सर्व्हिस आवडली, तुम्हाला क्वालिटी आवडली, हे आपलं विचारायचं काम आहे, कारण आपला तो व्यवसाय आहे. हे काय बऱ्याचशा ठिकाणी या गोष्टी कोणी विचारित नाही, तिकडं कस्टमरला काय लागतं काय लागतं ते माहिती नाही. आणि संध्याकाळी फक्त काउंटर मोजल्यावर आजचं कलेक्शन कमीच झालं, कलेक्शन कमी झालं तर सगळा राग तो स्टाफवर निघतो. मग त्याच्या स्टाफची चूक नसते ना. तुमचं रोज ग्राहक हो किंवा न हो, त्यांना काम करणं करणं आहे. नाही तर फक्त लेबर लोकांनी कामं करायचे, मालकाने यायचं बारा वाजता, ते दिवसा सका सकाळी किती वाजता उठतात, काय करतात, कारण की किचनचं असं असतं, सकाळपासून जर तुम्ही फ्रेश जर कधी करत असाल तर लसण लसणापासून सुरुवात होते तुमची, लसूण, अद्रक, कांदे, टोमॅटो हे हे सगळ्या गोष्टी मिक्स करून, कट करून, त्याची पेस्ट काढून, त्याची ग्रेव्ही तयार करून वेळ लागतो या गोष्टीला. ती मेहनत देखील आपण जाणून घेतली पाहिजे की त्या लेबरला, त्या आचारीला किती मेहनत करावं लागते. आपण अकराला आणि बाराला यायचं, त्याच्यावर दात खायचे, अरे अजून नाही आवरलं का, हे नाही का, त्याच्यामुळं काय एक चीड निर्माण होते.
याच्यामुळे देखील आचारी बरेचसे टिकत नाही, पळून जातात. शक्यतो आचारी जो स्टाफ तुमचा जर ठेवायचा असेल त्याच्यामध्ये एक आपला माणूस ठेवा कंपल्सरी. आपला माणूस कशासाठी? किती दहा जण आहे, दहामध्ये आपला अकरा माणूस ठेवा कंपल्सरी. मिसळून द्या त्यांच्यामध्ये, त्यांना कळून नका देऊ हे कोणाचं आहे, ते फक्त मालकामध्ये तुमच्यातच ठेवा, हा माणूस आपला आहे. नेमकं तो स्टाफ वागतो मालकाच्या विरोधात वागतो का आपल्या विरोधात चालतोय हे सगळं तुम्हाला लोकेशन कळत जाईल. जरी त्यांना जर सोडून जरी जायचं असेल तर किमान त्या ग्रुपमध्ये तुम्हाला आदल्या दिवशी तरी कळेल, त्याच्यावर तुम्ही मार्ग काढू शकता. अशा दिवशी गोष्टी तुम्ही करू शकता. आणि जी महत्त्वाची गोष्ट जी आहे, जाहिरात खूप महत्त्वाची आहे. तुम्ही नवीन जर हाॅटेल केलं आहे, तो एक व्हिडिओ मी पुढच्या याच्यात टाकणार आहे तुम्हाला, ती जाहिरात कशा पद्धतीने करायची. नवीन हाॅटेल टाकलं आहे, पाच पन्नास मित्रांना निरोप दिला, पहिल्या दिवशी चांगली गर्दी दिली. पहिल्या दिवशी सगळे लोक येतातच, कारण त्या दिवशी आपण फ्री देत असतो. सगळ्याला वाटतो आता मस्त गर्दी आहे, सगळे सगळे, कालांतराने ती गर्दी कमी होती, कारण की तुमची जाहिरातच होत नाही. फुकट दिलं तर तिथं भरपूर जण येतात, काय म्हणतात ना, फुकट तिथं सगळे प्रकट. लोकेशन चांगलं पाहिजे, जाहिरात पाहिजे. मी पहिल्यापासून सांगतो, व्हॉट्सअप ग्रुप फक्त तुम्हाला चॅटिंग करायला नसते, त्या ग्रुपवर तुमची जाहिरात करा, फेसबुकला टाका, यूट्यूबला टाका, जाहिरात महत्त्वाची. आणि तुमचा ब्रँड ठेवा कोणता तरी. तुम्ही जर कधी शंभरच्या भाज्याची मेनू कार्ड जर कधी तुम्ही कस्टमरसमोर जर ठेवलं, त्याच्यामधले दहा बारा भाज्या तुमच्याकडे नसतातच. कस्टमरने तुम्हाला जर मागितली हा पदार्थ आहे का, आणि तुम्ही तेवढं नाही ठेवू शकत. कारण शंभर पदार्थामधून मी म्हणतो पन्नास टक्केसुद्धा पदार्थ जात नसतं, काही काही फेकून द्यावं लागतं. एक महिनाभरात सगळं आपल्याला आयडिया येऊन जाते त्याच्यामध्ये कोणता पदार्थ चालतो कोणता नाही चालतो. तर याकरता आपण काय करायचं, मोजकंच ब्रँड ठेवा, एक दहा पंधरा भाज्या ठेवायच्या, ज्या चालणार आहेत त्याच ठेवा, ज्या टिकणार आहे त्याच ठेवा. आणि क्वालिटी, सगळ्यात महत्त्वाचं क्वालिटी. कस्टमरला असं म्हणतात ना ते पोट भरण अनलिमिटेड असं नका करू, त्याला क्वालिटी पण द्या. जसं माझ्याकडे आहे दाळबट्टी आहे माझ्याकडे, ती प्रसिद्ध आहे, मी नव्वद रुपयाला देतो, त्याच्यात मला दोन पैसे राहतात आहे, पण मी क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, जी आहे तीच. अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. आणि जे आहे सगळ्यात महत्त्वाचं, जे हानिकारक जे टेस्टिंग पावडर असते, केमिकल असते, हे तुम्ही वापरू नका. तुमच्या हॉटेलमध्ये ते बोर्डच लावून ठेवा तुम्ही तिथं की आमच्या हॉटेलमध्ये कलर, केमिकल, टेस्टिंग पावडर अजिबात वापरले जात नाही. घरगुती पद्धतीने मसाला तयार केला जातो. कस्टमर तुमच्याकडे येणारच, कस्टमर जेवल्यावर त्यांना ते कळतंच. अशा पद्धतीने जर तुम्ही जर तुमचा व्यवसाय केला तर शंभर टक्के त्याच्यामध्ये तुम्हाला यश येईल. हाॅटेल जे बंद पडलेले आहे या पद्धतीने तुम्ही जर चाललात तर ते पुन्हा चालू होतील.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचं जे चॅनल आहे हाॅटेल गव्हाणे बंधू, हे चॅनलला जर कधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनापासून आभार.